नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज अतिशय एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, त्याच बातमीच्या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. बातमी अशी आहे मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचा गेम झालेला आहे आणि त्यांच्या गटाला आता भाजपामध्ये विलीन करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. तशी तयारीच मुळात भाजपने केलेली आहे आणि काही दिवसामध्येच एकनाथ शिंदेंचा पूर्ण गटच भाजपमध्ये विलीन होणार आहे. कारण आमदार अपात्रतेसंबंधीचा जो निकाल आहे तो विधानसभा अध्यक्षांना काहीही करून दहा जानेवारीपर्यंत द्यावा लागणार आहे. तो निकाल काय असणार आहे नियमानुसार जर बघितलं तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतचे सुरुवातीचे पंधरा आमदार अपात्र करावे लागतील, कारण तशा प्रकारचा निर्णय हा सुप्रीम कोर्टाचा दोन हजार तीनचा आहे. आणि जर सोळा आमदार अपात्र झाले तर उरलेले आमदारसुद्धा अपात्र होणार, कारण दोन तृतीयांश आमदार ते भरत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सुनावणीच्या शेवटच्या दिवशी ठाकरेंच्या वकिलाने एक महत्त्वाचा मुद्दा मांडला होता, तो म्हणजे जरी दोन तृतीयांश आमदार हे शिंदेकडे असतील तरीसुद्धा एकनाथ शिंदेंचा गट हा भाजपामध्ये किंवा इतर पक्षामध्ये विलीन झाला तरच त्यांना अपात्र करता येणार नाही. स्वतंत्रपणे जर त्यांनी राहायचं ठरवलं तर त्यांना अपात्र करावे लागेल. आणि ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, कारण जरी विधानसभा अध्यक्षांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं तरीसुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये हाच निर्णय येणार आहे. फार तर शिंदे गटाला भाजप हे फक्त दहा जानेवारीपर्यंत वाचू शकतं, त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये हा निर्णय येणारच आहे आणि ही गोष्ट भाजपला सुद्धा समजलेली आहे. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या संबंधीचा जो निर्णय आहे तो विधानसभा अध्यक्ष देणारच नाही, कारण जरी विधानसभा अध्यक्षांनी शिंदेच्या बाजूने निर्णय दिला तरी सर्वोच्च न्यायालयामध्ये तो टिकणार नाही आणि जर एकनाथ शिंदेच्या विरोधात निर्णय दिला तर युती फुटू शकते. आणि म्हणून भाजपने एक डाव टाकलेला आहे, त्याच्यानुसार हा निर्णय सर्वोच्च न्यायालय देणार आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय स्पष्ट आहे, एकनाथ शिंदे यांच्या गटातील आमदार अपात्र होणार आहेत. प्रेक्षकांनो, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटद्वारे जरूर सांगा. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.